आज आपण सी चा आवाज स केव्हा घ्यायचा ते शिकणार आहोत. तुम्ही सी चा आवाज म्हणलं की क करता आणि सी चा आवाज क असणारे शब्द वाचता, पण सी च्या पुढे जर दुसरे E, O, E, I, Y आलं तर काय करायचं? बघा, सी च्या पुढे जर I, E, Y आलं तर सी चा आवाज स घ्यायचा. आता याचे भरपूर शब्द आपण पाहूया. बघा, इथं सी च्या पुढे ई आलेला आहे, मग कसं वाचायचं बघा. ए स एस, फ ए स, ल ए स, र ए स, प ए स, प्ल ए स, ब्र ए स, क ए स. आता इथे एक नियम तुमच्या लक्षात आला असेल. कोणता? की सी च्या पुढे जर ई आला, काय आला? ई. तर सी चा आवाज काय घ्यायचा? स. का क घेणार? आता इथं बघा, ग्र ए स, प्र ए स. बघा इथं पॅलेस, पॅलेस म्हणजे राजवाडा. डान्स, तर आता याला डान्स डान्स म्हणणार का? सीचा आवाज काय घ्यायचा? स. वन्स का वन म्हणणार? हा, पुढं आता आय. बघा, इथं सीच्या पुढं अजून परत ई आला. बघा, ice, dice, lice, mice, rice, price, spice. Kritika, सीच्या पुढे काय आला रे? ई. सीच्या पुढे काय आला? मग सीचा आवाज काय घ्यायचा? का क घेणार? आता बघा, स्ल आईस, स्व आईस, च च आईस, व आईस, ऍडवाइस, ऍसिड. याला ऍकिड नाही म्हणायचं. बघा, सीच्या पुढे आय आला ना तर स घ्यायचा, ऍसिड. समजत आहे ना? आणि इथं लास्टला ई आहे म्हणून तो ई कसा असतो? सायलेंट. मग त्याच्या अगोदरच्या स्वराचं काय घ्यायचं? नाव घ्यायचं. हे तुम्हाला माहित आहे. चला पुढं, फ ओर स. आता पोलीस म्हणणार का पोलीस म्हणणार? पोलीस. इथं ई सायलेंट आहे, सी चा आवाज स घ्यायचा. प्रिन्स, ज्यूस, सिन्स. आता बघा, कॅन्सल. इथं पण सी आहे आणि इथं पण सी आहे, पण या सीच्या पुढे ए आहे म्हणून याचा आवाज क आला आणि या सीच्या पुढं ई आहे म्हणून याचा आवाज स आला. कॅन्सल. बघा, सी सी. ओके. आता इथं सीच्या पुढे ई आला, स एल. आता याला केल म्हणणार का? सेलो, सेंट. वाचा बरं.
सेंटर. का केंटर बोलणार? सिमेंट. त्याला सिमेंट बोलायचं. काय बोलायचं? सिमेंटच्या पुस्तकावर एस नसते, सी असते. काय असते? सिमेंट. City, civil. आता इथं बघा, सीच्या पुढे काय आलाय? आय. काय आला? I. Cinema. सीच्या पुढे काय आला? I. Pencil. काय आला? पेन्सिल म्हणणार आता. सीच्या पुढे काय आहे? I. Pencil. आता बघा, सर्कल. या सीच्या पुढे आय आला म्हणून याचा आवाज स, आणि या सीच्या पुढे एल आहे, आ I E Y नाही, म्हणून याचा आवाज क. सर्कल. सर्कस. बघा, इथं पण सीचा आवाज स आणि या सीच्या पुढे यू आला म्हणून याचा आवाज क. पुढे बघा, फॅन्सी, ज्युसी. इथं बघा, सीच्या पुढे काय आहे रे? वाय. सीच्या पुढे काय आहे? मग सीचा आवाज क नाही घ्यायचा, स घ्यायचा. बघा, फॅन्सी, ज्युसी, स्पायसी. बघा, सायकल. इथं सीचा आवाज स घेतला आणि इथं सीचा आवाज क घेतला. सायबर, सायबर, सिलेंडर. समजलं? सीच्या पुढं I E Y आलं तर सीचा आवाज काय घ्यायचा? स. आणि सीच्या पुढं जर ए ओ यू आला तर सीचा आवाज काय घ्यायचा? कोणा कोणाला समजलं? समजलं? आता कोण वाचून दाखवल मला? कोण? यस, ये, चल, शाबाश. पट पट वाचायचं, तुला जसं येईल तसं. हा हा, वाच.
S S H H L L L L L L L L
Palace.
Dance dance one one Ice ice dice dice nice lice mice mice rice rice Price.
Ice. Price. Spice.
Spice.
Slice.
Slice.
Twice.
Twice.
Choice.
Choice. Voice voice.
Advice.
Advice.
Acid.
Acid. False false. Police police.
Prince.
Prince. Prince. Juice. Juice. Sign.
Since.
Sign.
Since. Very good. हा.
Cancel. Cancel. Sell. Sell. Seller. Seller. Cent. Cent. Center. Center. Cement.
Cement.
City. City. Civil. Civil. Cinema. Cinema. Pencil. Pencil.
Circle.
Circle. Circle.
Circus.
Circus. Fancy. Fancy. Juicy. Juicy. Spicy. Spicy. Cycle. Cycle.
Sai.
Cyber. Cyber. Cylinder.
Cylinder. काय? सिलेंडर म्हणजे दंडगोल. छान. निमिषा कितवीला आहे रे?
चौथी.
निमिषा, सीचा आवाज स कधी घ्यायचा? सीच्या पुढे काय असलं पाहिजे? E I Y. Very good. छान. टाळ्या वाजवा. चला, समजलं सगळ्याला? ओके, चला.